समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर पुन्हा वाढला असून काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. या आपत्तीमुळे उद्ध्वस्त झालेले संसार पुन्हा उभे करण्यासाठी आम्ही सर्वस्व पणाला लावू, असा आश्वासक शब्दामध्ये उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्त नागरिकांना धीर दिलाय. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील मनार धरण परिसरातील बहादरपुरा, शेकापूर आणि घोडज पूरबाधित नागरिकांशी त्यांनी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून व्हिडिओ कॉलद्वारे थेट संवाद साधलाय. पाहुयात.
ऐका ना,
सहाशे पन्नास किलो ऊस उत्पादन घेतलेलं आहे एकरी. त्यांनी या ठिकाणी समोर यायचे. मी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय दादांना विनंती करतो.
हॅलो, त्याच्यामध्ये मला एक मला एक सांगा, त्याच्यामध्ये हे आपल्या कशाचं पाणी गोदावरीचं आहे? पूरग्रस्त. हा, नाही, मी आता ताबडतोब आता लोक ह्याच्यामध्ये आहेत का काय, त्या सुरक्षित ठिकाणी आहेत का, काही पाण्यात आहेत? मी आता नाही नाही हेलिकॉप्टर पाठवायची गरज आहे का? एनडीआरएफ ची टीम किंवा एनडीआरएफ ची टीम किंवा मिलिटरी पाठवण्याची गरज आहे? आर्मी, एनडीआरएफ ची टीम. एक्झॅक्ट कुठला भाग म्हणला? कंधार, कंधार मन्याडच्या परिसरामध्ये. कंधार मन्याड ना,
मी डिटेल्स घेतो.
कंधार मन्याड, ठीक आहे. बोला बोला बोला. नाही नाही, आता हवामान खात्याने अंदाजच व्यक्त केलेला होता की पाऊस मोठ्या प्रमाणावर चार पाच दिवस पडेल. आता सगळीकडे सुरू झालेला आहे. आम्हाला काळजी, आम्ही आधीच सगळ्यांना अलर्ट केलेला आहे, परंतु आता प्रतापराव चिखलीकर साहेबांनी जे काही लक्षात आणून दिले किंवा मला तिथलं सगळं एकंदरीत पाण्याची परिस्थिती आणि लोकांची अडचण सांगितलेली ती मी ताबडतोब आता यंत्रणा यंत्रणेला सांगतो आणि तिथं कसं आपल्याला सगळ्या प्रकारची मदत करता येईल या पद्धतीचं काम करतो. काय सर्वांनी काळजी घ्या. त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला संसार उभे करण्याच्या करता आम्ही सर्वस्व पणाला लावू, हे शब्द मी या निमित्तानं देतो. धन्यवाद.
होय हो होय होय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.